छत्रपती शिवाजी महाराज की! हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा! शिंदे साहेब आगे बढ़ो!
शिवसेनेचे मुख्य नेते लोकनाथ आदरणीय एकनाथ शिंदे.
कुणाचे?
विठ्ठलाची विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची. लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई.
लेकराची सेवा केलीस तू माई, कस पांग खेळू कस होऊ पुतळाई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव राजा पंढरीचा
यानंतर सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांना विनंती आहे, आपण हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. यानंतर सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे यांना विनंती आहे, आपण धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. सन्माननीय शिवसेना उपनेते विजयजी नाटासाहेब यांना विनंती आहे, आपण मातोश्रींच्या प्रतिमेचं पूजन करावं. यानंतर मान्यवरांना विनंती आहे, आपण आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन. सन्माननीय शिवसेना उपनेते विजयजी चौगुले साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करावे. अंधकाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा, त्याचबरोबर द्वारकानाथ बोर साहेब, सन्माननीय रमाकांतजी म्हात्रे साहेब, सन्माननीय मनोजजी शिंदे साहेब, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख, सन्माननीय अविनाजी लाड साहेब, रत्नागिरी काँग्रेस जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिका 2 उपमहापौर, ज्येष्ठ नेते काँग्रेस, त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी सौ प्रणाली अविनाश लाड, माजी नगरसेविका, युवा अध्यक्ष अविनाशजी मोहिते, माजी नगरसेवक, दापोली नगर परिषद व त्यांचे सर्व सहकारी सरपंच, उपसरपंच, कारण संपूर्ण राजापूर मतदारसंघामध्ये 2 वेळा निवडणूक लढवल्यामुळे त्या ठिकाणी मोठा जनसंपर्क अविनाश लाड यांचा आहे आणि त्यांच्यासोबत या सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि यानंतर पुढील कार्यक्रम राजापूर मतदारसंघामध्ये ते एकत्रितपणे त्या ठिकाणी राबवणार आहेत. यानंतर नवी मुंबईतील सर्वात सर्व व दोघेही नगरसेवक व माजी नगरसेविका आहेत. जोरदार टाळ्यांच्या शिंदे साहेब या ठिकाणी महानगरपालिकेत
साहेब समोर.
सन्माननीय श्री वैभवजी गायकवाड, माजी नगरसेवक, सौ दिव्या गायकवाड, माजी नगरसेविका यांचा प्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहे. शिवसेनेचा भगवा ध्वज आणि शिव धनुष्यबाणाची शाल त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलेली आहे. आज प्रवेश आणि आजच हेमांगीताई सोनवणे यांचा वाढदिवस देखील आहे. वाढदिवसाच्या शुभदिनी शिवसेनेचा भगवा ध्वज या ठिकाणी त्यांच्या हाती ते स्वीकारत आहेत. यानंतर सन्माननीय श्री रंगनाथ आवटी, माजी नगरसेवक, सौ त्यांना छान वाटतं. कार्यक्रमाचं हे नाही घालवायचं. यानंतर आदरणीय श्री काशीनाथजी पवार साहेब, शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, तसेनंतर भारतीताई कोळी, उपजिल्हा संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे व माजी नगरसेविका, ज्यांचं संपूर्ण दिवाळा बेलापूर कार्यक्षेत्रामध्ये उत्तुंग असं कार्य आहे. यानंतर सौ मेघाली राऊत, माजी नगरसेविका, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये होत्या, त्यांचाही प्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहे. उपशहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व त्याचबरोबर माजी नगरसेवक यांचाही प्रवेश या ठिकाणी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माजी नगरसेविका यांचाही प्रवेश या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. सौ आरतीताई देशमुख, उपजिल्हा संघटक होत्या, संपर्क प्रमुख आरती शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. यानंतर श्री सदाशिव मनगुटकर, उपशहर प्रमुख, गीते बबन पाटील, युवा सेनेचे पदाधिकारी यांचाही प्रवेश या ठिकाणी सन्माननीय चंद्रकांतजी शेव, राजापूरवरून आलेल्या सर्वच कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि अविनाशजी लाड यांच्यातर्फे तुमचं स्वागत आणि या ठिकाणी तुमचाही शिवसेनेत प्रवेश असं या ठिकाणी सन्माननीय एकनाथ शिंदेच्या वतीने जाहीर करतो. यानंतर सन्माननीय रवींद्र कदम, शाखापर्यंत प्रभावी व्यक्तिमत्व आहे म्हणून सर्व शेवटी त्यांचं नाव या ठिकाणी शिल्लक ठेवण्यात आलेलं आहे. हे सर्व प्रवेश झाल्यानंतर त्यांचा प्रवेश या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर सर्व प्रवेश केलेले आजी माजी आणि सन्मान चिन्ह देखील या पूर्ण टीमच्या वतीने त्यांना देण्यात येणार आहे. क्रीडा मंडळ याचे प्रमुख आदरणीय सन्माननीय अंकुजी वैती साहेब, सन्माननीय अंकुजी वैती साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर सर्व नगरसेवकांच्या वतीने या ठिकाणी या महानगरपालिकेवरती जो भगवा झेंडा खाली उतरवण्यात आलेला होता तो पुनश्च ठेवण्याचा तुकाराम, बोला बोला, तुकारामजी बाई.
खरं म्हणजे आमचं महायुतीचं सरकार सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे LIGची MIGची जी घरं आहे, जशी आम्ही इतर घरं जे वर्षानुवर्ष लोक राहतात ती रेग्युलाइज केली, त्याप्रमाणे LIG MIGला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर त्यांना बेघर सरकार करणार नाही, त्यांना न्याय देईल आणि त्या बाबतीत देखील निर्णय पॉझिटिव्ह घेईल. त्याचबरोबर कंडोनियमचा जो विषय आहे, गेल्या अनेक वर्षापासून लोक राहत आहेत आणि मग अनेक वर्षापासून लोक राहत असताना त्यांना सोयीसुविधा देणं शेवटी हे शासनाचं जबाबदारी आहे. आणि मग त्या माध्यमातून देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्याच्यावर देखील तोडगा काढून त्यालाही न्याय देण्याचं काम आम्ही करू.
सर, प्रकल्पग्रस्तांचा सगळ्यात
ग्रस्त जे गरजेपोटी बांधलेली घरं त्यांना देखील मी मुख्यमंत्री असताना, नगरविकास मंत्री असताना त्यांच्यासाठी देखील आपण निर्णय घेतला आणि त्यांना देखील ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवल्या. आज त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार देखील आपण दूर केलेली आहे. त्यामुळे त्याचबरोबर दुसरामध्ये आपण एक निर्णय घेतला, 12.5% बाबतीमध्ये जे स्टील खालचं जे आहे ते त्याचे मोजमाप मेजरमेंट होणार नाही, त्याच्या वरची उंची मोजणार, त्यामुळे त्याचा देखील बेनिफिट इथल्या लोकांना होणार आहे.
मच्छीमारांसाठी
मच्छीमारांसाठी हा सर्व खरं म्हणजे आगरी कोळी बांधव त्यांचा पारंपरिक व्यवसाय मच्छीमारीचा आहे आणि यासाठी देखील आज आमच्या सरकारने मत्स्य व्यवसायाला कृषी उद्योगाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांना स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळेल, त्यांना अनेक योजनांचा फायदा मिळेल आणि जे काय त्यांना उत्पन्न जे आहे त्याच्यामध्ये उत्पादनात त्यांना भर पडेल आणि त्यांचा फायदा होईल, त्यांना न्याय.
बैठक आहे.
जे काही विषय आहे सिडकोचा, काही विषय आहेत त्याच्या बाबतीमध्ये निर्णय होईल. आणि आज एक समाधान आहे की आज 15 नगरसेवक जे सिटिंग आहेत ते 15 नगरसेवक आज शिवसेनेमध्ये दाखल झाले. आता नव्या मुंबईमध्ये सगळ्यात जास्त नगरसेवक ही शिवसेनेचे आहेत.
सर, उद्या पर्यटक जे आहेत
ही अतिशय दुर्दैवी घटना झाली की इकडे येताना ती बातमी वाईट बातमी कळाली आणि पहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. त्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक पर्यटक आहेत, त्यांना नाव विचारून, धर्म विचारून गोळ्या घालण्याचं पाप केलं आणि म्हणून या पाकिस्तानला जसं सर्जिकल स्ट्राईक करून मुंहतोड जवाब दिला होता, तसाच या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री पुन्हा या जशा तसं उत्तर देतील आणि यामध्ये ॲक्शनला रिॲक्शन होईल, ईट का जवाब पत्थर से, हे नक्की होईल.
सिटिंग 12 नगरसेवकांनी प्रवेश केलेला, अजून 4 जणं बाहेर होती आणि त्यांचं आमच्या शिंदेसाहेबांबरोबर भेट नाही झाली, त्या भेटीमुळे थांबलं. येणाऱ्या अक्षय तृतीयेला ते 4-5 जणं पण प्रवेश करतील. आज तुम्हाला लोकांना सांगायला मला आनंद होतो आहे का शिवसेनेचे प्युअर 53 नगरसेवक झाले आहेत आज 111पैकी आणि जवळजवळ 5-6 जणं बाकी आहेत. हे असं केलं तर आमची संख्या जवळजवळ 60पर्यंत होत आहे. आणि हा जो कार्यक्रम केला त्यात सर्वांनी साईनाथ, महेश परब, शीतलताई कचरे आणि युवासेना प्रामुख्याने सर्व लोकांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. आज ते लोक शिस्तबद्ध पद्धतीने सर्व मॅनेज करत होते. एवढं लेट झालं तरी पण गर्दी कमी होऊ देत नव्हते आणि त्या लोकांनी सर्व चांगलं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि येणाऱ्या महानगरपालिकेत युती झाली तर ठीक, स्वतःच्या हिमतीवर तिथे भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. बाळासाहेबांचं आणि दिघे साहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. भरपूर प्रेम दिलं आहे त्यांच्यामुळे ते सर्व आणि शिंदे साहेबांच्या कामाच्या आकर्षणाने ते येत आहेत.
आहे. आज आपण पाहतोय की शिंदे साहेबांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज जुने आमचे सहकारी असतील किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यातले विविध नगरसेवक यांनी आज प्रवेश केलेला आहे. कुठेतरी एक विश्वासाने त्यांनी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवत आज प्रवेश केल्यामुळे 100% येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची ताकद 100% वाढली.